24 फेब्रुवारी 2025 संध्याकाळी 6 वाजताची वेळ. पिंपरी चिंचवडच्या संत तुकाराम नगर मेट्रो स्थानकावरती एक तरुण प्रवेश करतो. प्लॅटफॉर्मवर गेल्यावरती तो काही काळ बसतो आणि त्यानंतर डक्टमध्ये उभा राहून खाली जाणाऱ्या वाहनांना पाहत असतो. त्याला पाहून कोणाच्याही सहज लक्षात आलं असतं की तो काहीतरी मोठ्या विचारात गुंतलाय. त्याने अचानक मेट्रो स्थानकावरून खाली रस्त्यावरती उडी मारली. साधारण 25 फुटाच्या अंतरावरून तो खाली कोसळला आणि रस्त्यावरती रक्ताच्या थारोळ्यात पडला. पण इतक्यात भरधाव वेगाने येणाऱ्या एका गाडीने त्याला चिरडलं आणि त्याचा दुर्दैवी अंत झाला. आता आत्महत्या करण्यापूर्वी त्या तरुणाने एक चिठ्ठी देखील लिहिलेली. त्यात आर्थिक कारणामुळे स्वतःचं जीवन संपवतो असं नमूद करण्यात आलं होतं. त्यामुळे ही केस साधी, सरळ आणि सिंपल वाटत होती, पण अर्थात तसं काहीच नव्हतं. मग त्या तरुणासोबत नेमकं काय घडलं, त्याने आत्महत्या का केली आणि खरंच ती आत्महत्या होती का, हेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. तर पिंपरी चिंचवडच्या DY Patil महाविद्यालयात BCAच्या शेवटच्या वर्षात शिक्षण घेणारा विक्रम एक साधा, सरळ आणि मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेला विद्यार्थी. तो जास्त कोणाच्या लफड्यात पडत नव्हता, पण ते म्हणतात ना, जे लफड्यापासून चार हात दूर राहतात त्यांच्यासोबतच लफडं होऊन जातं. विक्रम सोबत देखील तसंच झालं. त्याच्या एका मित्राने त्याला grindr app वापरण्याचा सल्ला दिला. आता हे grindr app नेमकं आहे तरी काय? तर टिंडरच्या धर्तीवरती LGBTQ समुदायातील लोकांसाठी तयार करण्यात आलेलं हे डेटिंग ॲप आहे. LGBTQ समुदायामध्ये ॲप हे प्रचंड लोकप्रिय आहे. टिंडर प्रमाणेच या ॲपवरती लोक एकमेकांशी संपर्क साधतात, त्यानंतर त्यांच्या भेटीगाठी होतात आणि एकमेकांना डेट करायला लागतात. आता मूळ विषयावरती येऊया. तर विक्रम हे ॲप का वापरत होता? तर विक्रम हा देखील गे होता आणि ही गोष्ट त्याच्या मित्रमंडळींना देखील माहिती होती. आणि काही वृत्तसंस्थांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी हे सुद्धा त्याचे मित्रच होते आणि त्यांनी त्याला फसवण्याचा डाव आखलेला होता. आरोपींनी ग्रिंडरवर एक बनावट अकाउंट बनवत विक्रमशी संपर्क साधला. काही दिवस त्याच्यासोबत चॅटिंग केल्यानंतर त्याला भेटण्याचं आमिष दाखवलं. सुरुवातीला तो नाही म्हटला, पण नंतर त्याने होकार दिला. पुढे त्याला पिंपरीमधील महेश नगर भागातील एका खोलीवरती बोलावून घेतलं. खोलीवर गेल्यानंतर त्याला धाक दाखवून स्वतःचे कपडे काढायला लावले. त्यानंतर त्याच्यासोबत अश्लील वर्तन केलं गेलं आणि त्याची व्हिडिओ रेकॉर्डिंग सुद्धा केली गेली. विक्रमची व्हिडिओ रेकॉर्डिंग केल्यानंतर या आरोपींनी त्याला ब्लॅकमेल करण्यास आता सुरुवात केली. त्याच्याकडे 50,000 रुपये मागितले. त्याच्या घरची परिस्थिती हालाखीची होती. 50,000 रुपये कुठून जमा करायचे हा त्याच्यासमोर मोठा प्रश्न उभारलेला होता. आरोपी हे त्याला वारंवार धमकवायचे, पैसे दे नाही तर तुझा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल करू असं ते म्हणायचे. विक्रमला त्यांना पैसे देण्याशिवाय आता काहीही पर्याय दिसत नव्हता. त्यामुळे त्यांनी जुगाड करून 35,500 रुपये जमा केले आणि आरोपींना दिले सुद्धा. पण उर्वरित पैशांसाठी त्यांनी त्याच्याकडे तगादा लावला. त्यामुळे विक्रमने आपल्या एका नातेवाईकाकडे पैशाची मागणी देखील केली, मात्र तिथून त्याला निराशा हाती लागली. तर दुसऱ्या बाजूने आरोपी त्याला पैशासाठी जास्तच त्रास देत होते. हा त्रास सहन न झाल्यामुळे त्याच्यावरती मानसिक दबाव आला आणि शेवटी त्याने पिंपरीच्या संत तुकाराम नगर मेट्रो स्थानकावरून उडी मारून आत्महत्या केली.
यापूर्वी त्याने एक चिठ्ठी देखील लिहिलेली होती. त्यामध्ये घरातील आर्थिक परिस्थितीमुळे आत्महत्या करतोय असं नमूद करण्यात आलं होतं. त्यामुळे सुरुवातीला ही केस फक्त आत्महत्येपुरती मर्यादित असल्याचं वाटत होतं. मात्र पोलिसांनी आपला तपास सुरूच ठेवला. पोलिसांनी विक्रमची कौटुंबिक पार्श्वभूमी तपासली. त्यानंतर त्याच्या महाविद्यालयातील मित्रांचा शोध घेतला, त्यांची देखील चौकशी करण्यात आली. असंच त्याचा मोबाईल आणि लॅपटॉप देखील तपासला गेला. तेव्हा समोर आलं की त्याला काही जणांकडून ब्लॅकमेल करण्यात येत होतं. या ब्लॅकमेल करणाऱ्यांची नावं आता पुढे आलेली आहेत, ज्यामध्ये प्रणव किशोर शिंदे, नितीन पाटील, संदीप रोकडे, आकाश चोरे, लोपेश राजू पाटील आणि प्रथमेश जाधव यांचा समावेश होता. हे सर्व 19 ते 22 वयोगटातील तरुण असून हे सगळे पिंपरीच्या महेश नगर भागात राहतात. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलंय आणि त्यांची चौकशी केल्यानंतर समोर आलं की त्यापूर्वी देखील त्यांनी अनेक लोकांना अशाच पद्धतीनं फसवलंय. ही टोळी grindr ऍपद्वारे LGBTQ समुदायातील लोकांशी संपर्क साधायची, नंतर त्यांना पिंपरीमधील महेश नगर भागातल्या एका खोलीत घेऊन जायची. त्यानंतर कपडे काढण्यास त्यांना भाग पाडलं जायचं आणि त्यांच्या नकळत त्यांचे फोटोज आणि व्हिडिओज रेकॉर्ड केले जायचे. ज्यानंतर आरोपी पोलिसांचा छापा टाकण्याचा बनाव रचून पीडितांना घाईघाईतून खोलीच्या बाहेर काढायचे. त्यामुळे त्यांना कळत नव्हतं की आपले व्हिडिओज रेकॉर्ड करण्यात आले. त्यानंतर आरोपी व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन पीडितांना ब्लॅकमेल करून त्यांच्याकडून पैसे उकळायचे. आता महाराष्ट्रातली ही टोळी तर जेरबंद झाली, मात्र देशाच्या इतर भागात देखील अशा प्रकारच्या घटना घडल्याचं समोर आलंय. त्यामुळे या प्रकरणाला आळा घालणं हे गरजेचं आहे. तर आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या देशात grindr ऍपची गरज खरंच आहे का, ते हे देखील पडताळलं पाहिजे. इराण, किमिया, पाकिस्तान, क्युबा, उत्तर कोरिया आणि सुदान यांसारख्या देशांमध्ये grindr ऍपवरती पूर्णपणे बंदी घालण्यात आली. तर चीन, इंडोनेशिया, तुर्की, लेबनॉन, कतार आणि संयुक्त अरब अमिरात यांसारख्या देशांमध्ये ऍप वापरण्यावरती आंशिक निर्बंध लावण्यात आले आहेत. तर यावरती आता तुम्हाला काय वाटतं, भारतात देखील grindr app वरती बंदी घातली पाहिजे का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.